MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मांडवगण फराटा या ठिकाणी शाळेचे पहिले पाऊल तसेच शाळा पूर्वतयारी मेळावा या कार्यक्रमाअंतर्गत दरवर्षीप्रमाणेच या वर्षीही इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या चिमुकल्यांचा प्रवेशोत्सव सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश फराटे, उपाध्यक्ष सोनाली नागवडे, शिक्षकतज्ज्ञ राजू कांबळे, लेखक शेखर फराटे तसेच इतर सर्व पालकांच्या हस्ते नवागतांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मुलांच्या स्वागताला फुगे असलेले तोरण तसेच इयत्ता दुसरी ते चौथी विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य करून नवागतांसह त्यांच्या पालकांचे शाळेमध्ये स्वागत केले. त्यांचा रंगीबेरंगी पोशाख हे मुलांसाठी आकर्षण होते. फुग्यांनी सजवलेला परिसर, लहान मुलांची गाणी आणि हवेत तरंगणारे फुगे व आकर्षक असे शालेय खेळ अशा वातावरणात मुलांनी आनंद लुटला. प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीला नवीन प्रवेश घेतलेल्या मुलांचे स्वागत भारतीय संस्कृतीप्रमाणे कपाळावर कुंकवाचा टिळा आणि पहिल्या दिवसाची सुरुवात शिक्षकांनी केलेल्या विद्यार्थ्यांच्या औक्षणाने झाले. खऱ्या अर्थाने आनंददायी शिक्षणाची नांदीच येथे पाहायला मिळाली. तसेच मी माझ्या मातृभाषेतच शिक्षण घेणार या सेल्फी पॉईंटने उपस्थित मुलांच्या आनंदात भर पडली. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक काळूराम चकोर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन आप्पा संकपाळ, चंद्रकांत काकडे, अर्चना जगताप, माधुरी बावणे, दीप्ती शिंदे, सागर राहीन, मुळे सर या शिक्षकांच्या मदतीने केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व समितीतील सदस्य आणि नवीन प्रवेश घेणारे विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता करतेवेळी सर्व विद्यार्थ्यांना व आलेल्या पालकांना शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकांच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. अर्चना जगताप यांनी आलेल्या सर्व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आभार मानले.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.